नमस्कार मंडळी, तर आज पहा आपण मस्त अशी एक नॉनव्हेजची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आपण अगदी गावरान पद्धतीने एक किलो प्रमाणात झणझणीत असा मटणचा रस्सा तयार केलेला आहे. चला तर याची कृती पाहूयात. इथे आपण एक किलो मटण घेतलेलं आहे. मटण घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यातील चरबी आपण बाजूला काढून घेतलेली आहे. आणि आता पहा या मटणला आपण हळद मीठ लावून मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक चमचा हळद घेतलेली आहे आणि तीन चमचा मीठ घेतलेला आहे. हळद मीठ व्यवस्थित असं लावून हे मटण आपण अर्ध्या तासांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर पहा या प्रोसेसमुळे मटणाच्या रश्श्याला अगदी छान अशी चव येते. तर मटण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. साधारण अर्धा तास हे मी असंच ठेवून देणार आहे. अर्धा तास झालेला आहे. यानंतर पहा हे मटण मिक्स करून घ्यायचं आहे. याला थोडंसं पहा पाणी सुटलं जातं. आता इथे आपण मिक्स केल्यानंतर पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. साधारण दोन मोठे कांदे घेतलेले होते, ते बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे पहा एक पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर जी आपण चरबी बाजूला काढून ठेवलेली होती ती सुरुवातीला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. चरबी अगदी लाल अशी फुलेपर्यंत आपण ही परतून घ्यायची आहे. तर इथे पहा चरबी छान फुलली गेलेली आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदाही अगदी लालसर असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा चिरताना पहा कांदा एकसारखा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा करपणार नाही. तर यानंतर पहा यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व आपण परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा सर्व अगदी व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. कांद्याचा आणि लसणाचा कलरही बदललेला आहे. यानंतर यामध्ये आपण हळद मीठ लावून घेतलेलं मटण घालून घ्यायचं आहे. मटणही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यानंतर पहा या मटणाला थोडंसं पाणी सुटलं जातं. यासाठी आपण झाकण ठेवून हे मटण त्याच पाण्यामध्ये वाफलून घ्यायचं आहे. तर पहा दोन ते तीन वेळा झाकण काढून हे मटण मी परतून घेतलेलं होतं. आता पहा या झाकणावरती मी साधारण एक तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. मटण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा जे पाणी सुटलेलं होतं ते व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर पहा ताटावरती गरम झालेलंच पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. यानंतरही आपण या पद्धतीने ताट ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती पाणी घालून घ्यायचं आहे. तर साधारण पहा एक किलो मटणासाठी अडीच ते तीन लिटर पाणी आपण वापरू शकतो.
तर पहा, हे पाणी गरम झाल्यानंतर हे आपण घालून घ्यायचं आहे. हे जे मटण आहे ते साधारण पाच लोकांसाठी आपण करत आहोत. याच पद्धतीने पहा, जास्त क्वांटिटीमध्येही तुम्ही मटण करू शकता. तर पहा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मंद गॅसवरती हे मटण आपण अर्धा तास शिजवून घेणार आहोत. यापुढे आता आपण मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. मटण आपण बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. इथे मी दोन कांदे, आलं, लसूण, कोथिंबीर, सुकं खोबऱ्याची एक वाटी, दोन चमचे तीळ आणि दोन चमचे खसखस घेतलेले आहे. तर एक पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला हलकं गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा, खोबरं इथं भाजलं गेलेलं आहे. यामध्येच आता आपण तीळ आणि खसखस ही भाजून घ्यायची आहे. तर पहा, तीळ आणि खसखस अगदी पटकन भाजली जाते. यासाठी गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. आता भाजलेलं साहित्य काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपण कांदाही भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना इथे पहा, मी अर्धा चमचा तेल घातलेलं होतं. तेलावरती हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदाही इथे छान असा भाजला गेलेला आहे. आता हे भाजलेलं साहित्य आपण थंड करून घ्यायचं आहे. तर पहा, हे सर्व थंड झालेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण जे कोरडे साहित्य घेतलेले होते ते बारीक करून घ्यायचं आहे. तर खोबरं, तीळ आणि खसखस आपण सुरुवातीला बारीक करून घेणार आहोत. सर्व साहित्य जर आपण एकदम घातलं तर तीळ बारीक होत नाहीत, कुठंतरी तीळ अख्खे राहतात. यासाठी सुरुवातीला तीळ, खोबरं आणि खसखस बारीक करायचं आहे. यानंतर कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पहा, किती मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे पहा, मटणही थोडंसं आटलेलं आहे. याचा छान असा आळणी स्टॉक तयार झालेला आहे. आता आपण मटण बाजूला ठेवून घ्यायचं आहे. यानंतर पहा, एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये साधारण चार चमचे तेल घ्यायचं आहे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता यानंतर पहा, आपण यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे साधारण पाच चमचे आणि एक पाव चमचा घेतलेला आहे कश्मीरी मिरची पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं होतं हे वाटणही यामध्ये घालायचं आहे आणि सर्व अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, जर गरज वाटली तर आपण आळणीतील थोडंसं तेल काढून यामध्ये घालू शकतो. तर इथे मी यानंतर एक चमचा धना पावडर घेतलेले आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे.
हे सर्व यामध्ये आपण आता भाजून घेतलेलं आहे. तर इथे पहा, मी अगदी अर्धा पळी इथे मी आळणीवरचं तेल घेतलेलं आहे, तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला खाली करपणार नाही आणि अगदी व्यवस्थित असा भाजला जाईल. तर पहा, दोन ते तीन मिनिटांनंतर मसाला छान भाजला गेलेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. इथे आपला हा परफेक्ट असा मसाला भाजून तयार झालेला आहे. तर जो आपण आता रस्सा तयार करून घेतलेला होता यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुम्हाला जर आळणी स्टॉक हवा असेल तर थोडासा काढून घेऊ शकता. मसाला घातल्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आहे. तर पहा, जे आपण आळणी केलेलं होतं तेवढ्यामध्येच आपण हा रस्सा तयार करणार आहोत. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नसते. पाच ते सहा लोकांना हा रस्सा अगदी व्यवस्थित असा पुरला जातो. यानंतर पहा, गॅस मंद करायचा आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. तर पहा, ज्यावेळी आपण रश्श्यातील मटण करतो त्यावेळी आळणीतील मटण हे ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला टाकल्यानंतर हे मटण जास्त शिजणार नाही. तर इथे पहा, अगदी परफेक्ट असं आपलं मटण शिजलेलं आहे, रस्साही छान दाटसर झालेला आहे. अशा पद्धतीने आजची ही रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही माझा चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.